नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहतात Dargalkar Media Network. मित्रांनो, दोन तीन दिवस मी जरा मुंबईच्या बाहेर होतो आणि वेळ होता भरपूर आणि त्यानिमित्ताने सोशल मीडियावरती मी अनेक व्हिडिओज म्हणा किंवा बातम्या म्हणा बघत होतो. एक बातमी मित्रांनो अशी आलेली आहे जी अत्यंत महत्त्वाची आहे. प्रकाश आंबेडकर साहेबांनी असं स्टेटमेंट केलेलं आहे की जरांगे पाटील आणि फडणवीस यांच्यामध्ये जो काही सध्या सामना चाललेला आहे ही नुरा कुस्ती आहे, म्हणजे ठरवून केलेली कुस्ती आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की जरांगे पाटील हे कायम फडणवीसांना टार्गेट करत असतात. याचं कारण असं की त्यांना ओबीसी जी मतं आहेत ती फडणवीस यांच्या पारड्यात टाकायची आहेत किंवा बी जे पीच्या पारड्यात टाकायची आहेत. आश्चर्य वाटावा असा खुलासा त्यांनी केलेला आहे. पण अर्थात ते मोठे नेते आहेत महाराष्ट्राचे, प्रकाश आंबेडकर. तर त्याच्यावरती आता विश्वास ठेवावा की न ठेवावा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण त्यांनी हे उघडपणे सांगितलेलं आहे की नुरा कुस्ती आहे. आणि एका बाजूला जर आपण पाहिलं तर ते भाजप समर्थक आहेत, ते असं म्हणतायत की जरांगे पाटील हे शरद पवारांची व्यक्ती आहे आणि शरद पवारांकरता ते काम करतायत, जेणेकरून येणाऱ्या विधानसभेत जास्तीत जास्त मराठा मतं ही शरद पवार यांच्या पार्टीला मिळावी किंवा पक्षाला मिळावी, अशा रीतीने जरांगे पाटील हे काम करत असतात. हा वेगळा एक अजून एक आरोप त्यांच्यावरती आहे. आता मित्रांनो, हे एक झालं, म्हणजे हे स्टेटमेंट मी सोशल मीडियातनं किंवा मीडियामधनं मी ऐकलेलं. त्याच दरम्यान ए बी पी माझाची एक मी क्लिप पाहिली मित्रांनो, आणि त्या क्लिपमध्ये काय होतं तर तो मुंबई क्रिकेटच्या संदर्भातला एक इव्हेंट होता आणि त्या व्हिडिओ क्लिपमध्ये असं दाखवलेलं आहे की आशिष शेलार जे मुंबई भाजपचे अध्यक्ष आहेत आणि ते मला वाटते क्रिकेट बोर्डावरती पण आहेत मुंबईच्या, तत्सम काहीतरी पद आहे त्यांच्याकडे महत्त्वाचं. तर ते आपला जो हिटमॅन ज्याला म्हटलं जातं क्रिकेटमधला रोहित शर्मा हा निघालेला आहे तो इव्हेंट संपल्यानंतर, आणि आशिष शेलार धावत धावत त्याच्या मागे जात आहेत आणि त्याच्यानंतर ते त्याचा हात पकडून त्याला घेऊन येत आहेत. आणि या बाजूनी जे आहेत ते रोहित पवार तर त्या संपूर्ण क्लिपमध्ये असं दिसतं आहे की रोहित शर्माला आशिष शेलार घेऊन येत आहेत, कारण त्यांच्याबरोबर एक फोटो रोहित पवार यांना काढायचा आहे, असं सर्वसाधारण तो ती क्लिप आहे. आता मित्रांनो, तुम्ही बघाल तर रोहित पवार, आशिष शेलार हे दोघंही अतिशय वेगळ्या राजकीय पार्टीचे आपापल्या रीतीने किंवा महत्त्वाचे नेते आहेत. रोहित पवार हे शरद पवार गटाचे मोठे नेते आहेत आणि आशिष शेलार हे भाजपचे नेते आहेत. पण त्यांना एक फोटो काढायचा आहे म्हणून रोहित शर्माला आशिष शेलार धावत धावत जाऊन घेऊन आले. म्हणजे थोडक्यात लोकांचं जे म्हणणं असतं ना नेहमी की आपण समर्थक जे आहेत ते एक दुसऱ्यांची डोकी फोडत असतो, पण आतनं हे सगळे राजकारणी मिळलेले असतात किंवा ते एक दुसऱ्याच्या इंटरेस्ट जपत असतात. हे ह्या त्या क्लिपवरनं मला जाणवलं कुठेतरी. अर्थात एवढं सिरियसली घ्यायचं हरकत नाही की त्यांना एक फोटो काढायचा होता आणि आशिष शेलारांनी जाऊन रोहित शर्माला सांगितलं असेल वगैरे, ठीक आहे. पण दिसलं काय याच्यातनं, तर आपण जेवढ्या वैयक्तिक लेवलवरती एक दुसऱ्यांबरोबर भांडतो ना पक्ष आणि त्याची बाजू घेऊन, तेवढीच कटुता केवढं किंवा तेवढाच फोर्स फोर्सानी ही मंडळी भांडतात का, तर त्याचं उत्तर नाही असंच आहे. हे या क्लिपमधनं मला दिसलं. आता आपण येऊया इथे, मगाशी मी म्हटल्याप्रमाणे की प्रकाश आंबेडकर म्हणतात तसं जरांगे पाटील आणि फडणवीस यांच्यामध्ये टोकाचा वितुष्ट आहे का, तर प्रकाश आंबेडकर काहीतरी वेगळी स्टोरी सांगतायत. म्हणजे एका बाजूला मराठे जे आहेत ते जरांगे पाटलांकरता जीव द्यायलाही तयार आहेत, हे आपण पाहिलेलं आहे आणि खूप मोठं आंदोलन जरांगे पाटलांनी उभं केलेलं आहे महाराष्ट्रामध्ये, त्याच्याबद्दल वाद नसावा. तर त्यांच्याकरता मराठी तरुण अगदी आपला जीव द्यायलाही तयार आहे. आणि तीच बाब जर आपण पाहिली तर फडणवीस यांच्या बाबतीमध्ये त्यांच्या पक्षाचे नेते किंवा समर्थक यांना जबरदस्त अभिमान आहे देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल. तर असं असताना हे दोघं आतनं कुठेतरी मिळलेले आहेत का, म्हणजे ज्या रीतीचं स्टेटमेंट आंबेडकर प्रकाश आंबेडकर यांनी दिलेलं आहे त्याच्यावरनं वाट मला माहीत नाही, पण त्यांचं स्टेटमेंट आलेलं आहे. तर मित्रांनो, ह्याच्यातनं बोध मला वाटतं आपण एवढाच घ्यायचा आहे की राजकीय पक्ष म्हणून तुमची माझी वेगळी मतं असू शकतात, पण कृपया एक दुसऱ्यांची डोकी नका फोडू, कारण राजकारणी आपल्याला जाताना एका दिशेने दिसतात, पण तो आपला भ्रम असू शकतो. आपल्याला असं वाटतं की हा राजकारणी मला पाहिजे त्याच दिशेने जातो आहे, पण तो ज्या दिशेने जातो आहे ती दिशा कुठेतरी भलतीचकडे जात असते किंवा भलतेच त्याच्यामध्ये इंटरेस्ट असतात. ही राजकीय गणितं सामान्य माणूस म्हणून सामान्य माणूस म्हणून आपल्याला कळत नाहीत, पण राजकारणी ही गणितं जुळवत असतात. तर ह्याच्यातनं बोध घेण्यासारखी गोष्ट मला काय वाटली असेल या सगळ्या मी जी काही सांगितली तुम्हाला स्टोरी, <laughs> एक व्हिडिओ आणि एक बातमी, तर ह्याच्यामधनं बोध एवढाच आपण घ्यायचा आहे की पक्षाकरता कृपया आपली हिरिरीने भांडा, पण आपली डोकी फोडू नका. धन्यवाद. मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.